याच्या दावणीला वस्तू भेटतो. एकाच नंबर ना, फुल करंटचं वासरू आहे.
एक नंबर वस्तू आहे.
एकाच नंबर वस्तू आहे. का हो शेठ, वासरू दाताला कसं आहे?
आदत वर्षभराचं पण नाही वासरू, एक वर्षाचा वासरू असेल फक्त.
वर्षभराचं वासरू नाही आहे. लईच करंट वासरू आहे ना अंगामध्ये वासराच्या.
त्याची चपळपणा बघा, वासराचे डोळे पहा, नजर पहा, हात पायला एकदम.
पा वासरू पा किती तेज आहे. हे पा, एकच नंबर क्वालिटी.
सोडू नकोस.
सोडू नको, सोडू नको. पा वासरू, पा वासराची अंगाठी एकच नंबर. फिरबिराट. अच्छा बस.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, अनवर शेठ बैल व्यापारी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहसा स्वागत आहे. आज दिनांक 29 एप्रिल 2025. आज तुम्हाला मी आपले दावणीतले आदत वासरांची माहिती दावणार आहे. एकशे एक वासरं आपल्या दावणीला अवेलेबल आहे. फुल करंट आणि आदत वासरं आहे, दोन दात वासरं आहे. शर्यतीसाठी ज्यांना पण खरेदी करायचे असतील, आजचा व्हिडिओ फक्त फक्त आणि फक्त त्यांच्यासाठी. एकशे एक वासरं आहे. वासरं हे बघ, मागं बघू शकता तुम्ही. आदतपासून पार एक वर्षापासून तर पार 1.5 वर्षापर्यंत, 2 वर्षापर्यंत, एक दोन दात जसे क्वालिटीतले घेतले तसे क्वालिटी एकशे एक वस्तू आज तुम्हाला आपल्या दावणीला पाहायला भेटणार आहे. जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपल्या दावणीतले एकदम कमी किमतीत आणि एकशे एक वासरांची खरेदीचा त्यांना लाभ होणार आहे. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जर कोणताही वासरू आवडला असेल त्या वासराचा स्क्रीनशॉट काढा आणि दिलेल्या स्क्रीनवरती नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा आणि त्याच नंबरवरती कॉल करा आणि व्यवहार करा. आणि किंमत वेगळी आहे, अजून व्यवहार करू शकतात मित्रांनो तुम्ही. वासरं 101 आहे आणि एकदम योग्य किमतीत आहे, व्यवहार पण होणार आहे सांगितलेल्या किंमतमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार साहेब शेठ.
नमस्कार दादा.
आज किती वासरं आणले आपल्या दावणीला?
आपल्या दावणीला आज टोटल वासरं आहे कमीत कमी 30 ते 32 वासरं अवेलेबल.
काय किमतीप्रमाणे?
किमती आज आपल्या पण वासरं 18,000पासून स्टार्ट आहे तर 40,000पर्यंत आदत वासरं तुम्हाला आज पाहायला भेटणार आहे आपल्या दावणीला.
हां, हो का?
हो, या वासराचे सांगायला 35 आहे, ही किंमत सांगायची आहे.
काय सांगितले या वासराचे? हो का?
वासरू एकच नंबर आहे आणि सर्वच वासरं करंटचे, गळा नाही वासराला अजिबात, शेप एकदम कमी आहे वासराला आणि पोट तर अजिबात नाही आहे वासराला, एकदम लांब लचक आहे आणि करंट पण वासराला एकदम फुल आहे.
पा भाऊ,
घ्या वासरू पुढे घ्या.
भाऊ थोडं पुढे घ्या वासरू. पहा मित्रांनो, वासरू पा, फुल करंटचा वासरू पा. ही पा, ही क्वालिटी फक्त अनवर शेठच्या दावणीला भेटणार. पहा मित्रांनो, वासरू फुल करंटचा वासरू आहे.
पहा वासरू, वासरूचे पाय पहा. का हो शेठ, वासरू दाताला कसं आहे?
आदत वर्षभराचं पण नाही वासरू, एक वर्षाचा वासरू असेल फक्त.
वर्षभराचं वासरू नाही आहे. लईच करंट वासरू आहे ना अंगामध्ये वासराच्या.
ती चपळपणा बघा, वासराचे डोळे पहा, नजर पहा, हात पायला एकदम.
पहा वासरू पहा किती तेज आहे. हे पहा, एकच नंबर क्वालिटी.
सोडू नकोस.
सोडू नको, सोडू नको.
इकडे वासरू बघू दे, मागून पुढून जावा वासरू कसं आहे
या पुढे भाऊ वासरू चले रे. पहा मित्रांनो वासरू पहा. हे पहा फुल गांजा वासरू पहा. ऐक शाबास.
बघा वासरू.
पहा मित्रांनो अनवर शेठच्या दावणीचा वासरू. आदत कोंडे, आदत कोंड त्याला म्हणता क्वालिटी. एकच नंबर क्वालिटी वासराची.
सरळ घे.
काय पहा वासरू. आता वासरू आहे का?
आता ते आपण हा याचे सांगाय 35 आहे, लई झाले सांगायचे 35, पण 27,000 रुपयाला द्यायचा आहे वासरू.
हा का? हो का?
आता ते राजा सम्राटची गाडी पडते का, तिची कार्बन कॉपी, राजाची कार्बन कॉपी.
70 झाला वासरू. हो का?
करंट आहे वासरू, वडाव पुढं.
पहा वासरू मित्रांनो, पहा वासराची क्वालिटी. एक राजा.
हा वासरू 27 पण सांगायचे, व्यवहारात कमी जास्त करून घेणार आहे आपण.
पहा वासरू. हो का?
सांगायची किंमत वेगळी आहे, व्यवहाराची किंमत वेगळी आहे. सांगायला किंमत वेगळी असते, समोर गिऱ्हाईक आल्यावर आपण देऊन देतो.
हो का?
बघा वासरू आदत आहे आपण.
आता ते का
हो
वासरू देखना पण आहे.
हा एक नंबर वासरू आहे, राजाची कार्बन कॉपी आहे.
एकच नंबर वासरू पहा. कार्बन कविता आहेच. काय सांगितले वासराची?
याचे 31 सांगायचे, 27ला आपण द्यायचं आहे.
दात आता आहे का?
आदत आहे आपण. हो 27ला द्यायचं आहे फायनल.
हो का? पहा वासरू मित्रांनो कसं आहे.
बांध द्या व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल, सांगायची किंमत आहे 27.
सांगायची 27 आहे का?
व्यवहारात 100% कमी जास्त होणार आहे.
हो का?
हो आदत आहे वासरू.
पहा मित्रांनो वासरू. काय सांगितले शेडे वासराची?
त्याचे सांगायला 55 आहे, 45,000ला द्यायचं आहे.
हा का?
फुल करंट आहे, दोन दात लावले वासराने.
फुल करंट आहे का? पहा वासरू,
बिगर काय करायचं करंट बघा.
पहा वासरू, हे पहा वासरू.
बघा दोन दात वासरू, मागून पुढून मारा फोकस.
एकच नंबर क्वालिटी वासराची. दोन दात वासरू आहे का?
दोन दात
पण फुल करंट आहे वासरामध्ये.
बघा, दोघी माणसं कागद समजून जाईल तो डायरेक्ट.
कागद तर समजणार आहे, तशी वस्तूच आहे ना. बघा मित्रांनो अनवर शेठच्या दावणीची वस्तू पहा. दोन दात वासरू मोकळ्यात घ्या.
इकडे घ्या मोकळ्यात बैलांच्या.
काय सांगितलं शेट्याची?
त्याचे 51 सांगायचे,
हो का?
45ला फायनल आहे त्याचे, 45,000.
45ला फायनल आहे का?
एक नंबर वस्तू आहे.
पहा मित्रांनो वस्तू ही फक्त अनवर शेठच्या दावणीला वस्तू भेटते.
तिकडं तिकडं करंट बघ.
एकाच नंबर ना, फुल करंटचं वासरू आहे.
एक नंबर वस्तू आहे.
एक नंबर वस्तू आहे. सांगा शेट,
दोन दात वासरू आहे, करंट मोकाट आहे वासराला. एकच नंबर आहे.
किती द्यायचा शेवट?
45ला फायनल द्यायचा आहे.
हो का?
55 51 सांगायचे. डोळे पा, चपळपणा पा वासराचा.
हाय, टॉपचे आहे का?
सर्व वासर टॉप आहे आज. एक नंबर वासरे.
मी एकच नंबर वासरा आणले आज.
आता पाय सरळ आहे. 45ला द्यायचा आहे फायनल.
हो का? पहा मित्रांनो वासरू कसं आहे, एकच नंबर वासरू.
अजून बस बस बस. याच्या व्यवहारात प्रत्येक सौद्यामध्ये कमी जास्त करणार आहे. ती किमती सांगायची आहे, समोर गिरेक आल्यावर वापस नाही.
नाही.
हो.
मित्रांनो असे वासरं घ्यायचे तर फक्त अनवर शेटच्या दावणीला भेटू शकता. पहा एकच नंबर क्वालिटी वासरांची, एक योग्य दरामध्ये भेटतील वासर.
आणि किमती पण योग्य आहे. 65 आणि 70 नाही सांगणार आपण.
65 70 नाही.
आपण दोन दात वासरू आहे, याचे पण 55 सांगायचे.
हो का? सांगायचे 55.
आपण 41,000 रुपयाला फायनल द्यायचं आहे. आदत वासरू, दोन दात वासरू, एकदम लांब लचक, एक नंबर वासरू आहे.
पहा मित्रांनो वासरू, लांब लचक वासरू, वासरूची अंगकाठी पहा कशी आहे.
घ्या पुढे घ्या.
पहा मित्रांनो वासरू, वासरू चाल पहा एकदम नाच रे मोरा.
व्यवहारात आपण 100% कमी जास्त करणार आहे.
हो का? फायनल कितीला द्यायचं आहे?
आता सर फायनल 41,000 रुपयाला द्यायचं आहे. आणि याच्यात बी कमी जास्त आपल्या चॅनल मार्फत आल्यावर 100% होणार आहे.
100%.
कारण की सांगायची किंमत ही वेगळी आणि व्यवहाराची किंमत ही वेगळी आहे.
हां,
चला आता दुसरे वासरं लावतो अजून तुम्हाला. आपण दोन दात आहे.
आपण दोनदा दे का?
हा, आता पायात एकदम सरळ आहे बघा, मागून पुढून वासरू एकदम शरीर रचना वासरू एकच नंबर.
पहा मित्रांनो वासरू पहा, शरीराचं वासरू पहा, एकदम लांब लचक वासरू आहे.
घ्या रे पुढं असं हळूहळू.
पहा वासरू. काय सांगितलं शेड्याची?
याचे 55 सांगायचे, 48,000ला द्यायचा आहे फायनल.
इकडे पाहू मग. 48,000ला फायनल द्यायचं आहे.
हा घ्या फिरवा.
थोडाफार कमी असतं काय?
व्यवहारात 100% कमी जास्त होणार आहे.
100%. पहा मित्रांनो वासरू,
मारा फोकस, मागून पुढून कळू द्या प्रेक्षकांना काय वस्तू आहे जरा.
पहा पहा वासरू मित्रांनो, एकच नंबर वासराची अंग पाठी.
बघा इकडं पण दोन दात या.
हा दोनदा दे का?
इकडे ये रे.
काय सांगितले वासराची?
हा दोन दात आहे.
हां,
त्याचे 45,000 रुपये सांगायचे, 41,000 रुपयाला फायनल द्यायचं आहे.
फायनल द्यायचं आहे.
फायनल द्यायचं 41,000 रुपयाला. दोनच दात वासरू आहे.
दोनदा वासरू आहे,
पहा लांब लचक आहे वासरू एकदम. दोन दात आहे बघा.
दोनदा दे का?
हा एकदम चपळ आहे.
पहा मित्रांनो वासरू कसं आहे, एकदम चप्पल. एक पहा वासरू. मग काय सर शेट काय सांगितली वासराची?
41 फायनल आहे याचे.
एक फायनल आहे, थोडाफार कमी असतं.
सांगायचे 55 56 काही पण आहे.
हां,
आणि 41,000 रुपयाला फायनल द्यायचं आहे. बघा वासरूची स्टाईल बघा उभं राहण्याची.
तुम्ही आता या. पहा वासरू,
आहे हात पाय एकदम सरळ आहे.
एकाच नंबर वासरू आणले तुम्ही दावणीला. हे वासरू फक्त अनवर शेटच्या आपल्या या दावणीला भेटू शकता.
41 फायनल होईल याचे. दोन दात वासरू.
एकाच नंबर वासराची क्वालिटी.
बघा
पहा मित्रांनो वासरू कसं आहे.
मारा तिकडून समोरून फोकस. 100% देणार. दावणवर आल्यावर याच्यात बी 100% कमी जास्त होईल.
कमी जास्त होणार.
हा, मागं पण वासर आहे, धावतो बघा.
कसं आहे वासरू शेट?
एकदम कमी किमतीत आहे, फक्त 17,000 रुपयाला आहे.
हा का? 17,000 वासरू आहे का?
17ला नाही, 16लाच द्यायचा आहे आपल्याला.
हो का?
आधा ते वासरू बघा,
पहा वासरू
एक नंबर वासरू आहे, फक्त 16,000 रुपयाला द्यायचं आहे.
फक्त 16,000 द्यायचं का?
हा, एकदम कमी किमतीत ज्यांना पण खरेदी करा, फक्त 16,000 रुपयाला घ्यायचा.
हो का?
हा पण आता ते बघा,
काय सांगितले वासराची?
या वासराचे सांगायला 25 आहे, 23,000ला द्यायचं आहे.
हो का? तो
इकडचा फायनल 25ला द्यायचा आहे आणि हा फायनल 27ला द्यायचा आहे. सगळे वासरं चपळ आहे.
चप्पल आहे का वासर?
आता सर्व सोडून लावायचं म्हटल्यावर टाइम लय लागल.
ते पण आहे ना.
त्याचे 27, त्याचे 25 आणि त्याचे 23.
23.
हा, 100% व्यवहारात कमी करणार आणि याचे पण 16,000 रुपये.
हो का?
याच्यात व्यवहारात सर्वच मध्ये कमी जास्त होणार आहे. ही जोड आहे दोन दोन दातची.
दोन दोन जाते का?
हा, दोन दोन दात वासरे, दोघींचे 75 फायनल आहे.
75 फायनल आहे का?
हे बघा चिमटे दोघं,
हे दोघं चिमटे.
यांचे फायनल 65 सांगायला 80 आणि काही आहे, दोन दोनच लावले आताच चालू केले.
दाताला कसे वासर? आता दोन दोन लागले का?
फक्त 65,000 रुपये घ्यायचे, एकदम सारखे.
65,000. आणि हे वासर
हे बघा, हे फोडून घ्यायचे तुम्हाला तर फोडून बी घेऊ शकता.
दाताला कसे वासर?
दाताला आदत आहे,
हा का? मस्त जोड आहे.
दोघं जोड आहे. हा, ही जोड जर घ्यायची असेल तर तुम्हाला 65ला येऊन जाईल.
65ला येऊन जाईल का?
60लाच देऊन देऊ फायनल.
60ला.
फायनल 60ला देऊ. आणि जर फोडून फोडून घ्यायचे म्हटल्यावर तर हा 30ला घ्यावा लागेल.
हो ना.
तिकडचा घेतला तर तो 27ला फायनल होऊन जाईल.
या साईज काय सांगितली?
तो वेगळा आहे, एकटा आहे तो.
एकटा आहे का? सिंगल सिंगल पीस आहे का?
हो,
हा वासर एक पहा करंटचे
सर्व वासर करंटचे. हा, याचे पण आपल्याला सांगायला 27 आहे, पण 25ला फायनल द्यायचं आहे.
25ला फायनल द्यायचं आहे का?
फायनल 25ला द्यायचं आहे. अजून दोन आदत धावतो, एकदम नमुने वासर आहे बघा. पर वस्तू आहे
एकच नंबर वस्तू आहे का? पहा मित्रांनो वस्तू हिरा आहे का डायरेक्ट?
हिरा आहे. हा, एकच नंबर वस्तू आहे बघा. वासराकडे फोकस मारा.
पहा वासरू मित्रांनो कसं आहे, एकच नंबर.
हा, सांगायची याचे आपण 45 सांगतोय.
सांगायचे 45
फायनल आपल्याला 35,000 रुपयाला वासरू द्यायचं फायनल.
फायनल.
हा,
थोडंफार कमी जास्त काय वासरामध्ये?
व्यवहारामध्ये प्रत्येक सौद्यामध्ये कमी जास्त होणार आहे. वडरे असं जरा वासरू पुढं
वडा पुढं वासरू. पहा मित्रांनो वासरू, ए पहा वासरू एका नंबर.
आकडी टाकतो बघा वासरू.
पहा वासराची आकडी
आण फिरवून
ते दावणीला भेटू शकते. पहा वासरूची चाल. हा पहा वासरू एकच नंबर. एक सुटला वासरू,
सचिन पकडले तो घ्या आता. तिकडे बघा वासरू आहे.
एकच नंबर वासरू आहे का?
हा, लई चपळपणा आहे वासराची अंगी.
काय सांगितले वासरा शेट?
याचे 35 सांगायचे, व्यवहारात कमी जास्त करून घेऊ.
कमी जास्त होईल काय वासरा? पहा मित्रांनो वासरू पावसू पावासाची अंकाठी एकच नंबर फिरबिराट. अच्छा बस.
चपळपणा लई आणि
चप्पल पण मला अंकाठी मला वासराची.
फायनल सांगायची याची.
किती सांगायचे?
35.
35.
हो, 35,000 सांगायचे.
थोडंफार कमी असतं काय?
व्यवहारामध्ये 100% कमी जास्त होणार.
कमी होईल का?
हो.
पहा मित्रांनो वासरू, पहा वासरूची आकडे सर.
या असं सर.
अच्छा बा, ए पा वासरू.
एकच नंबर वासरू आहे. जे पण वासरांची आपण किमती सांगितलेली आहे मित्रांनो, प्रत्येक वासराची सौद्यामध्ये कमी जास्त होणार आहे 100% आणि व्यवहारात आपण कमी जास्त 100% करत असतो.
हो, होणार आहे, 100% होणार आहे.
सांगायची किंमत ही वेगळी असते आणि व्यवहाराची किंमत ही वेगळी असते.
हो,
जो कोणताही वासरू तुम्हाला आवडला असेल तिथं स्क्रीनशॉट मारा, माझा नंबर घ्या 9834313679.
असेल नंबर सांगा तुमचा,
त्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा आणि मग कॉल करा आणि लवकरात लवकर खरेदी करा.
पाठवा लवकर लवकर.
हो.
मित्रांनो.